पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी. सरकारने पेन्शन धारकांसाठी जारी केलाय हाय अलर्ट आणि 2 अप्रतिम भेटवस्तू सुद्धा दिल्या. जाणून घ्या संपूर्ण माहिती. जर चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर तुम्हाला नम्र विनंती आहे की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 80 वर्षे किंवा त्याहून अधिक वय असलेल्या पेन्शनधारकांसाठी 1 ऑक्टोबरपासून जीवन प्रमाणपत्र भरण्याची सुविधा देण्यात आली आहे. तर 80 वर्षापेक्षा कमी वय असलेल्यांसाठी ही सुविधा 1 नोव्हेंबरपासून प्रदान करण्यात आली आहे. तुमची फसवणूक होण्याच्या शक्यतेबाबत केंद्र सरकारने एक महत्त्वाचे परिपत्रक जारी केले आहे. दर महिन्याला त्यांचे पेन्शन मिळवण्यासाठी पेन्शनधारकांना वर्षातून एकदा जीवन प्रमाणपत्र भरणे आवश्यक आहे. ज्या पेन्शनधारकांचे वय 80 वर्षे किंवा त्याहून अधिक आहे, त्यांना 1 ऑक्टोबरपासून जीवन प्रमाणपत्र भरण्याची सुविधा देण्यात आली आहे. फेस सिस्टीमच्या माध्यमातून पेन्शनधारक घरबसल्या जीवन प्रमाणपत्र भरू शकतात, परंतु जर तुम्ही काळजी घेतली नाही तर तुमचे नुकसान होऊ शकते. लाईफ सर्टिफिकेटच्या नावाखाली पेन्शनधारकांची फसवणूक करण्याचा नवा प्रकार. आजकाल सायबर गुन्हेगार पेन्शनधारकांना लाईफ सर्टिफिकेट ऑनलाईन अपडेट करण्यासाठी कॉल करत आहेत. त्यांच्याकडे निवृत्ती वेतनधारकांचा संपूर्ण डेटा आहे, जसे की नियुक्तीची तारीख, सेवानिवृत्तीची तारीख, PPO क्रमांक, आधार कार्ड क्रमांक, कायम पत्ता, ईमेल ID, मिळालेली रक्कम याबद्दल माहिती आहे. निवृत्तीवर मासिक पेन्शन, नामनिर्देशित इत्यादी. ते या सर्व डेटासह त्यांना कॉल करतात, जेणेकरून पेन्शनधारकाला खात्री देता येईल की ते निवृत्ती वेतन संचालनालयाशी बोलत आहेत. ते निवृत्तीवेतनधारकांचा संपूर्ण डेटा देतात आणि त्यांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र अद्यतनित करण्यासाठी OTP सामायिक करण्यास सांगतात. एकदा निवृत्तीवेतनधारकाने फोनवर प्राप्त झालेला OTP त्यांच्यासोबत शेअर केल्यावर फसवणूक करणाऱ्यांना पेन्शनधारकांच्या बँक खात्यावर थेट प्रवेश नियंत्रण मिळते. त्यानंतर ते निवृत्तीवेतनधारकांच्या खात्यात जमा केलेली संपूर्ण रक्कम ताबडतोब इतर बनावट बँक खात्यांमध्ये किंवा वॉलेटला हस्तांतरित करू शकतात. म्हणून नेहमी सतर्क राहा आणि कोणत्याही कॉलला बळी पडू नका. भेटूया पुढील माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.